गर्दी रोखण्यासाठी खासगी कंपनीच्या ऑफिसच्या वेळेबाबत निर्णय घेतला जाणार आहे का, असा प्रश्न Atul Bhatkhalkarांनी विचारला होता. त्याला सरनाईकांनी उत्तर दिलं. तसंच गर्दी कमी करण्यासाठी लोकलसह आणखी वाहतूक व्यवस्था उपलब्ध होणार आहे का, असंही ते म्हणाले आहेत.
ची संख्या एवढी वाढत चाललेली आहे. कल्याण ते कसारा रोज अकरा लाख पेक्षा जास्ती प्रवासी त्या ठिकाणी प्रवास करतायत. माननीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये केंद्रीय रेल्वे मंत्री, रेल्वे अधिकारी आणि प्रवासी संघटना यांची एक विस्तृत बैठक या सगळ्या विभागातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या युद्ध पातळीवर सोडवण्याकरता, त्यातल्या ज्या काही टेक्निकल अडचणी आहेत त्या दूर करण्याकरता येणाऱ्या काळात माननीय मुख्यमंत्र्यांच्या आणि माननीय केंद्रीय रेल्वे मंत्र्यांच्या उपस्थितीत राज्य सरकार बैठक आयोजित करणार का?
मध्यंतरीच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी रेल्वे मंत्र्यांशी चर्चाही केली आणि चर्चा केल्यानंतर असा काही आपल्याला एखादा निकष लावता येतो का की जेणेकरून एसीचे जे रेल्वेचे दर आहेत तेच दर ह्या साध्या लोकलना सुद्धा लागू करून ते दरवाजे जर बंद झाले तर दरवाजाहून लटकून पडणाऱ्यांची जी प्रवाशांची संख्या ती कमी होईल आणि त्या संदर्भात मुख्यमंत्री अतिशय सकारात्मक चर्चा माननीय रेल्वे मंत्र्यांशी करताय आणि त्या बाबतीतला निर्णय होईल.